ठेचा भाकरी, ठेचा पोळी किंवा ठेचा पराठा आपण नेहमी खातो, तर आज थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण खानदेशी कळण्याची भाकरी आणि झणझणीत असा ठेचा बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. ही रेसिपी मोस्टली थंडीमध्ये केली जाते आणि खाण्यासाठी तितकी हेल्दी पण आणि टेस्टी पण, कारण ह्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ आणि काळी कुळीथ वापरून भाकरी बनवणार आहोत आणि तितकीच टेस्टी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतल्या आहेत मोठ्या सुक्या हिरव्या मिरच्या, ज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याच्यात देठ काढलेला नाही आहे. आणि ह्या मिरच्या मी दोन्ही साईडने आधी बिना तेल टाकता भाजून घेणार आहे आणि ह्या आपल्याला अशा प्रकारे पलटून पलटून भाजायच्या आहेत. ह्या अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटं भाजल्या की नंतर मी तेल टाकणार आहे. तेल टाकून सुद्धा आपण ह्या चांगला भाजून घेणार आहोत. तेल टाकून मिरच्या चांगल्या भाजल्या की लगेच मी ह्या तव्यावर टाकणार आहे लसूण आणि लसूण सुद्धा अशाच प्रकारे मी भाजून घेणार आहे. लसूण आणि हिरव्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या आहे, तुम्ही खलबत्त्यात सुद्धा कुटू शकता. इथे घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे तव्यावर भाजून घेतले होते आणि मिक्सरला ग्राइंड केला आहे. कांदा कांदा थोडा जास्त वापरला आहे, बारीक कापून घेतला आहे आणि कोथिंबीर आहे. तव्यावर दोन चमचे तेल गरम केलं, त्यात टाकणार आहे जिरं. जिरं मी थोडंसं फ्राय करून घेणार आहे. जिरं छान फ्राय झालं की लगेच मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हा स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे हिरवी मिरचीचा ठेचा. यामध्ये लसूण थोडा जास्त वापरायचा आहे, लसूण आणि ठेच्याला चव छान येते. आणि आता हा ठेचा मी छान स्लो गॅसवर तीन ते चार मिनिटं खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. भाजायला घाई करू नका, जेवढा स्लो गॅसवर तुम्ही छान भाजाल ना तो थोडा तो छान टिकेल पण, कारण कांदा आहे आणि असाही कांदा टाकल्यानंतर हा सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये छान टिकतो. होतं मीठ मीठ टाकून सुद्धा छान हे परतून घेतलं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट टाकून आपण दोन ते तीन मिनिटं हा अजून चांगला फ्राय करून घेणार आहोत. इथे आपला झणझणीत असं मिरचीचा ठेचा रेडी झाला आहे. सगळ्यात शेवटी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेणार आहे. इथे आपला ठेचा खाण्यासाठी कळण्याची भाकर बनवण्यासाठी एक किलो ज्वारी घेतली होती आणि पावशेर घेतले होते काळी उडीद, जे मी स्वच्छ धुवून आणि उन्हात वाळवून घेतले होते. हे सगळं मी मिक्स केलं होतं आणि गिरणीतून त्याचं पीठ दळून आणलं आहे. अशा प्रकारे पीठ तुम्हाला इझिली दळून मिळतं.
परातीमध्ये इथे मी पीठ काढून घेतलं आहे, चवीपुरतं मीठ टाकणार आहे. ज्या तव्यावर भाकरी करणार आहे त्यावर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. जास्त गरम नको, कोमट पाणी आपल्याला हवं आहे, कारण ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीचं पीठ जसं जसं जुनं होत जातं ना तशी तशी त्याची भाकरी जमत नाही. तर ह्यामुळे इथे मी टाकत आहे पाणी आणि उडीद आहे आणि हे पीठ पण थोडंसं मळायला चिकटच होतं, त्यासाठी मी गरम पाणी वापरलेलं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि घट्टसर असं आपण गोळा रेडी करून घेणार आहोत. अशा प्रकारे पिठाचे मी गोळे करून घेतलेले आहेत आणि हे पीठ खूप चिकट असतं कारण हे आपण काळे उडीद वापरले आहेत, त्यामुळे पीठ मळायला थोडा जास्त वेळ लागतो. तर अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलं. आता कोरडं पीठ घेणार आहे आणि त्याच्यावर मी आता भाकरी थापून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या भाकरी तुम्ही इथे बनवू शकतात. तर अशा प्रकारे भाकरी मी इथे थापून घेतली आहे. भाकर थापताना थोडीशी पातळच थापून घ्यायची आहे, तुम्ही इथे बघू शकतात, कारण ही भाकरी आणि ठेचा आपण कोरडा खाणार आहोत, त्यामुळे जेवढी पातळ भाकरी असेल ना ती खाण्याची तितकीच टेस्टी लागणार आणि घशात पण अडकणार नाही. भाकर तव्यावर टाकलेली आहे, वरतून फिरवणार फिरवणार आहे पाणी. जसं आपण बाजरीच्या भाकरीला फिरवतो ना सेम त्याच प्रकारे इथे पाणी फिरवणार आहे. आणि एका साईडनी भाकरी आपण आता चांगली शिजवून घेणार आहोत, नंतर ही पलटून घ्यायची, घाई करायची नाही आहे. भाकर एका साईडनी चांगली आपल्याला आधी शिजूनच मग पलटायची आहे. एका साईडने भाकर चांगली शिजली की लगेच मी ही पलटून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपण ही दोन ते तीन मिनिटं चांगली भाजून घेऊयात. भाकरी दुसऱ्या साईडने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतली आहे. आता मी काढून घेणार आहे आणि डायरेक्ट गॅसवरती भाजणार आहे या प्रकारे. चला तर मग अशाच प्रकारे मी आता ही भाकर भाजून घेते. दोन्ही साईडने भाकर छान इथे खरपूस भाजलेली आहे. परतून ठेवलेला आहे ठेचा आणि कांदा. खाण्यासाठी एक नंबर आणि पौष्टिक पण. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.